Good morning friends. तर इथं आलेले आहे मी आपल्या पाठीमागच्या लिंबाच्या बागेत. तर हे पहा, हे तुम्हाला बरेच दिवसात मी हे लिंबाचं माझं जुनं झाड दाखवलं नाही, जे लिंबानं अगदी अतोनात असं भरलेलं आहे. प्रत्येक फांदीला असे मस्त असे लिंबू लागलेत. ह्या झाडाला सांगते तुम्हाला एक शंभर एक लिंबू असतील पहा. आणि अशी माझ्याकडे चार झाडं आहेत. तर हे पहा, सगळे लिंबू भरलेले आहेत. हे पहा, तर
आणि हे हिरवे दिसतात लिंबू, पण इतके असे मऊ आणि रसाळ आहेत. हे तिसरं झाड पहा, छोटं आहे, ह्याला पण एक तीस पस्तीस लिंबू असतील. अशी इथं चार पाच झाडं आहेत टोटल आणि सगळ्याला फळं आलेली आहेत. त्यामुळे एक अशी छोटी लिंबाची बागच तयार झालेली आहे इथे. आणि हे कसं वातावरण जसं हवामान बदलतं बघा, एकदम असं हे झाडं सगळी लिंबानं भरून गेलेली आहेत. आणि लिंबाचा आकारही पाहू शकताय तुम्ही, छोटे पण लिंबू आहेत, मोठे मोठे पण लिंबू आहेत, पण सगळे रसाळ आहेत.
या एवढ्याशा झाडाला एक तीस पस्तीस लिंबू. आणि हे आपलं पपईचं जुनं झाड आहे पहा, किती छान पपया आल्यात. पहा, थोडंसं चिखल चुकलेलं आहे. आणि मी इथं कालच तुम्हाला दाखवले ते आपला हा चपट्या शेंगाचा वेल. तर मी बघायला आली आहे की अजून शेंगा ह्याला आल्यात का. शेंगा मी काढतीये, हे पहा, अजून आहे आतमध्ये एक शेंग. हे पहा, अशी फुलं, कळ्या आणि शेंगाचे झुपके आलेले आहेत. भरपूर येणार आहेत शेंगा. आज पाऊस म्हणता म्हणता आज भयानक असं ऊन पडलेलं आहे. उष्मा खूप आहे हवेत. ते बघा, तिथे एक शेंग दिसली मला, ही एक काढतीये. आणि तिथंच फुल पण आलेले आहेत. तर मी परत आले आहे आपल्या स्टार फ्रूटच्या या झाडाकडे. तर दोन चार स्टार फ्रूट काढणार आहे. मीठ लावून इतके टेस्टी लागतात हो, खूप खाल्ले आहे मी. हे बघा, हात लावलं की लगेच हातात येते हे आपलं. हे मी असे मोठे मोठे चार फ्रूट्स काढून घेतलेत. हे पहा, तर एवढ्या शेंगा मिळालेल्या आहेत. हे लिंबू आणि हे आपले स्टार फ्रूट्स. चला आता आपल्या बागेकडे पाहूया. आज पाऊस नाहीये, थोडंफार सुकलंय का बघूया. काल पडलाय तसा, तरी पण असं बागेला बघितलं की मस्त मनाला समाधान वाटतंय. हा भोपळ्याचा वेलाला भरपूर अशी फुलं आलेली आहेत. आणि तुम्हाला हे दाखवायचंय मला, हे पहा, फळ धरलेलं आहे हे. तर आता हे लवकरच फळं येतील. चिखल आहे अजूनही.
तर आपले हे वेल वाढत आहेत. आणि आपण हे बघा भोपळ्याचा वेल परवाच दाखवला होता, एवढा छोटा होता, हे पहा किती वाढलाय मस्त. आता हा पूर्ण आपल्या मांडवावर चढवायचा आहे. आज भेंड्या नाही आहेत तरी पण आहेत एक पाच सहा पाच सहा भेंड्या आहे. पहा, हे पहा, एक भेंडी काढली. परत आळ्यामध्ये पाणी असं साचलेलंच आहे कारण काल पाऊस झालेला आहे. इथं पाणी जास्त मुरत नाही कारण खाली पण जमिनीखाली पाणी आहे, त्यामुळे जाणार कुठे पाणी, त्यामुळे असं राहतं. आणि मग त्यामुळे हवेतली आर्द्रता एवढी वाढती ना, त्यामुळे इथं हवामान बहुधा पावसाळ्यात असं दमट असतं. या वेलाला काय काकडी दिसत नाहीये. फुलपाखरं बघा कशी मस्त बागड. वांग्याची रोपं किती छान अशी वाढतायत आपल्या या काकडी शेजारी. तर अजून काकडी दिसते का मी पाहतीये, एक तर दिसलेली आहे. हे छोटं फळ दाखवते मी तुम्हाला, हे पहा, ह्याच्या खालूनच दिसणार मांडवाचे. हे पहा छोटी काकडी, हा छोटं फळ, अजून एक छोटं फळ आहे. तर चला ही काकडी काढून घेते मी. बाकी दिसल्या मला चार पाच काकड्या, छोट्या आहेत अजूनही वाढायला हव्यात. मी तुम्हाला दाखवल्या त्या काकड्या. भरपूर असं फळ आलेलं आहे खाली. तर आपल्याला एक काकडी आज मिळालेली आहे. ह्या बाजूला पण दिसते काकडी, पण लहान आहे. हे पहा, हे दोन दिवसात आपल्याला हे फळ मिळेल. आणि फुलं तुम्हाला मी दाखवते या काकडीच्या वेलाची. भरपूर हे पहा, भरपूर अशी फुलं आलेली आहेत, त्यामुळं मला आनंद होतो. आणि हे पहा जोमाना असे शेंडे आलेले आहेत या वेलाला आणि असे वाढत आहे. पुदिना बाकी भरपूर वाढलेला आहे. हे पहा मस्त असा आलेला आहे पुदिना. आळू वाढतोय, थोडा हळूहळू वाढतोय, पण एकदा वाढ चालू झाली की वाढेल जोमाना. आपल्या कारल्याच्या वेलाला कारली आली आहेत, पण मी हे काढत नाही आहे कारण अजून लहान लहान आहेत, लहान फळं आहेत ही, आणि थोडीशी वाढ होऊन द्यायला हवी. हे पहा, हे पहा छोटं असं फळ आलेलं आहे, त्यामुळं मी काय हे फुलं आलेली आहेत भरपूर. हे पहा, तर थोडंसं याला मोठं होऊन देऊ दे. ह्या वेलानं पण आपल्याला भरपूर असं फळ दिलेलं आहे, गोसावळी दिलेली आहेत. कंपाऊंडच्या त्या साईडच्या कंपाऊंडचा हा भोपळ्याचा वेल पहा काय जोमानं वाढतोय. आणि सेम आपली पावट्याची ही वेल. मी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून पेरल्यापासून दाखवते ही वेल, कारण एकदम तुम्हाला वाटेल की हे सगळे वेल कुठून आले. तर अशी आम्ही पेरणी केलेली मी तुम्हाला सांगते दरवेळी, अगदी वेळोवेळी तुम्हाला त्याचा अपडेट देते. तर छान वाढतोय. हे बघा, इथं पण आपण एक भोपळ्याचा वेल लावलाय.
तर हे सगळे पावट्याचे वेल कुंडीतही आम्ही तयार केलेली आहेत टोमॅटोची आणि मिरच्यांची रोपं. तीही थोडी मोठी झाली की मी इथं लावणार आहे. फक्त थोडंसं पाणी सुकलं, नाहीतर एकदम जोरात पाऊस येऊन मग सगळी आपली रोपं खराब होणार. तर अशा प्रकारे आज शेताची मी जशी बघायला पाहणी करत होते तशी तुम्हालाही मी दाखवलेली आहे. काकडीला ह्याही फुलं आहेत, भरपूर फुलं आहेत. अशी उलटी आली हे पहा. नवीन कारल्याचा वेल <clears throat> वाढत आहे, मस्त वाढतोय. पहा, छान आलेला आहे. इथेही लावलेला आहे, तुम्हाला मी परवाच दाखवला होता. छान येतो हा आपला जुना वेल. यालाही फळं आहेत, फुलं, हे बघा फुलं आलेली आहेत भरपूर. आणि हे आपलं लिंबाचं झाड आणि हे पावट्याचा वेल मस्त वाढत आहे. अजूनही काय फूल धरलेलं नाही आहे. हे पहा, हे बघा ती बियासाठी भेंडी एवढी मोठी मोठी. तेच मी माझ्या मैत्रिणींना जे सांगितलं होतं मागच्या व्हिडिओत की तुम्हीही छाटणी करा, आणि बऱ्याच जणांना ते म्हणजे ते म्हटले बरोबर आहे ताई, छाटणी केल्यानंतर या रोपांची परत वाढ होते नव्यानं आणि नव्यानं त्याला फळ धरतं आणि त्या नव्या फळाची क्वालिटी ही खूप सुंदर असते. तर लिंबू घ्यायला आले होते मी. आणि हे पहा आपलं पेरूचं झाड, पेरू पाहतोय आता कोणते पिकलेले आहेत तेही मी आता काढून घेते. आईनं पण दिला, असे पाच पेरू झालेत. अजूनही काढतोय हा पिकलेला पेरू, हा एक, हा एक, भरपूर आहेत. हा मी काढतीये एक. हे पहा, हा एक आणि तो एक.
हे बघा, दोन काढले. मी थोडी कसरत करणार आहे, कारण हे दोन पेरू काढायचे पिकलेले आम्हाला. सगळ्यांना काढत आहे आम्ही. पाहूया आता आपला नेम कसा होतोय. हा एक आणि मस्त पिकलेला आहे, खाली पडला की फुटणार आहे तो. बघूया आता काय होतंय. हा बघा, बरोबर आपल्या ह्याच्यात आलेला आहे. हे पहा, किती सुंदर. अडचणीत आहे पण पकडलेला आहे आम्ही. दोन पेरू आम्हाला सक्सेस मिळालेला आहे. पहा, हा भरपूर असे पेरू आपल्याला मिळालेले आहे. काकडी, भेंड्या, चपट्या, शेंगा आणि आपण हे star fruits काढलेले आहेत आज. मोठाच्या मोठा आपला परसातला हा लिंबू काढलेला आहे. हा एक छोटा लिंबू काढलेला आहे पहा. आणि आज हे स्टार फ्रूट आत्ता मी खाणार आहे. खूपच टेस्टी आहे ते, म्हणजे इतकं खाताना मजा येते ना. ह्याची रसाळ असं फळ आहे हे. सेम लिंबू पण खूप रसाळ आहे. तर काकडी आपल्याला एक मिळालेली आहे. तर कसा वाटला हा सुंदर असा व्हिडिओ जरूर कळवा. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओ बरोबर.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.